मित्रांनो, Bharti Airtel scholarship programme 2025-26, achievers today, leaders tomorrow. यामध्ये बघा, 100% अॅन्युअल फी म्हणजे तुमची वार्षिक जी काही फी असणार आहे ती फी, त्यासोबत हॉस्टेल आणि मेसची देखील फी आणि तुम्हाला हाय एंड म्हणजे चांगल्या पद्धतीचे लॅपटॉप देखील दिले जाणार आहेत. आता या योजनेचं नाव काय आहे तर भारती एअरटेल स्कॉलरशिप प्रोग्राम 2025 आणि 26. आता योजनेबद्दलची किंवा या स्कॉलरशिप बद्दलची सर्व सविस्तर माहिती यामध्ये दिली आहे, ज्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की लॉन्च इन 2024 म्हणजे की 2024 मध्ये ही जी स्कॉलरशिप आहे ती स्कॉलरशिप सुरू झाली आहे आणि याचं हे दुसरं वर्ष असणार आहे. यामध्ये बघा, बेनिफिट्स मध्ये पुन्हा एकदा तुम्हाला मी सांगतो काय सांगितलंय. It covers 100% annual fees including meal and accommodation charges. त्यासोबतच additionally all Bharti scholars are provided a laptop in their first year to aid their academic journey. म्हणजेच की फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना यामध्ये लॅपटॉप देखील दिले जाणार आहे, तुमची एक चांगली जर्नी व्हावी यासाठी. 2024 आणि 25 म्हणजेच की मागच्या वर्षी यामध्ये 250 स्कॉलर्स म्हणजे की 250 जणांना ही स्कॉलरशिप देण्यात आली आहे, ज्यामधील 276 जणांना आणि त्यापैकी 22% म्हणजेच की 62 मुली होत्या आणि बाकी सर्व मुलं होतं. कारण आपल्याकडे काय होतं की बऱ्याच जणांना या स्कॉलरशिप बद्दल माहिती होत नाही, त्यामुळे अर्ज करत नाहीत, परंतु एक चांगली स्कॉलरशिपचा एक तुम्हाला संधी असणार आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे डेडलाईन म्हणजे शेवटची मुदत काय असणार आहे तर 31 जुलै 2025 पर्यंत तुम्ही या स्कॉलरशिपसाठी तुमचे अर्ज करायचे आहेत. ज्यामध्ये मी तुम्हाला आधीच सांगितलं की कोणत्याही प्रकारची परीक्षा होत नाही, तुमची निवड ही डायरेक्ट तुमच्या मार्कवरून वगैरे केली जाते. आता यामध्ये एलिजिबिलिटी म्हणजेच की पात्रता काय असणार आहे तर confirm admissions or enrolment in the first year, म्हणजेच की तुमची 12वी पास झाली आणि तुम्ही फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतलं आहे तर तुम्ही या स्कॉलरशिपसाठी पात्र आहात. यामध्ये बघा, टेलिकॉम असेल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असेल, कम्प्युटर सायन्स असेल, डेटा सायन्सेस असतील, एरोस्पेस असेल किंवा इमर्जिंग टेक्नॉलॉजी असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही या ठिकाणी हे जे तुमचं ऍडमिशन घेतलं असल्यास तुम्ही यामध्ये पात्र ठरता. Must be a citizen or resident in India, म्हणजेच की एक भारतीय नागरिक असणे किंवा भारताचा रहिवासी असणे आवश्यक असणार आहे आणि त्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 8.5 लाखांपेक्षा कमी असावे, म्हणजेच की 8.5 लाखांपेक्षा तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न कमी असल्यास आणि तुम्ही 12वी पास झाले असल्यास तुम्ही या स्कॉलरशिपसाठी तुमचे अर्ज करू शकता. आता preferences shall be given to students who are girls, personal with disabilities आणि have single or no parents and transgender. म्हणजे लक्षात घ्या, यामध्ये सर्वात आधी जर कोणाला प्रेफरन्स दिला जाणार आहे किंवा त्याला सर्वात आधी कोणाकडे निवडलं जाणार आहे तर ज्यामध्ये मुली, नंतर डिसेबिलिटी म्हणजे अपंगत्व असल्यास ते, किंवा कुणाचे एक आई एक वडील वारलेत किंवा ज्यांना आई वडील नाहीत ते, आणि जे ट्रान्सजेंडर म्हणजे की समलैंगिक आहेत त्यांना यामध्ये आधी तुमच्या आधी प्रेफरन्स मिळणार आहे आणि त्यानंतर आपले रेग्युलर स्टुडंट असणार आहेत त्यांना मिळणार आहे. Applicant should not be recipients of any other scholarship grants for the same purpose as being supported by Bharti Airtel. आता हा एक प्रश्न असतो की आमची इतर स्कॉलरशिप कोणती असल्यानंतर यावर काही फरक पडतो का? तर लक्षात घ्या, यावर कोणताही फरक पडत नाही. फक्त तुम्ही भारती एअरटेलच्या कुठल्याही स्कॉलरशिपचा आधी लाभ घेतलेला नसावा. बेनिफिट्स बद्दल तुम्हाला मी आधी सांगितलं तेच असणार आहे. खाली 100% तुमची जी काही शैक्षणिक फी आहे ती 100% कव्हर होती, त्यासोबत तुमची मेसची फी कव्हर होणार आहे किंवा तुम्हाला यामध्ये फर्स्ट इयरसाठी लॅपटॉप देखील मिळणार आहे. बाकी डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत? प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणून तुम्ही आधार कार्ड या ठिकाणी वापरू शकता. तुमचं ऍडमिशन घेतलेलं म्हणजे या वर्षी तुम्ही ऍडमिशन घेतलेला तुम्हाला पुरावा द्यायला लागेल किंवा बोनाफाईड द्यायला लागेल. नंतर तुमचं 12वीचं मार्कशीट या ठिकाणी लागणार आहे. JEE score card or university entrance exam score card तुम्हाला या ठिकाणी जे काही तुमचे असणार आहे ते तुम्ही या ठिकाणी लावायचे आहे. तुमचे आता कुटुंबात म्हणजे तुमच्या घरचे कोणी जॉबला असल्यानंतर त्यांचं तुम्हाला इन्कम प्रूफ दाखवावं लागेल. जॉबला नसल्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर बँक अकाउंट डिटेल तुमचे जे असणार आहेत ज्यामध्ये IFSC code असेल, ब्रांच ऍड्रेस असेल, अशी सर्व तुम्हाला माहिती द्यायची आहे. आणि ही सर्व माहिती सोपं असणार आहे, काही अवघड नाही. ही सर्व माहिती तुम्ही या ठिकाणी भरून तुम्हाला अप्लाय नाव या बटनावरती खाली क्लिक करायचं आहे. अप्लाय नाव वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात आली आहे. अप्लाय नाव वर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी बडी फॉर स्टडीचं एक प्लॅटफॉर्म आहे ते ओपन होणार आहे. यामध्ये काय करायचं, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, ईमेल आयडी असणार टाकायचा आहे. आता तुमचं जर अकाउंट नसेल म्हणजे तुम्ही सर्वात पहिल्यांदाच या स्कॉलरशिपसाठी अर्ज करणार असाल तर क्रिएट अन अकाउंट वर क्लिक करायचं. क्रिएट अन अकाउंट वर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी तुमचं फर्स्ट नेम असेल, लास्ट नेम असेल, तुमचा ईमेल आयडी, मोबाईल, पासवर्ड ही सर्व माहिती टाकून या ठिकाणी साइन अप करून घ्यायचं आहे आणि या स्कॉलरशिप योजनेसाठी लवकरात लवकर तुमचा अर्ज करायचा आहे. 31 जुलै अंतिम मुदत असणार आहे. त्यामुळे ही महत्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला आणि अशाच प्रकारच्या महत्वाच्या माहिती व अपडेटसाठी आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.